हॅलो नमस्कार, मी नीलम स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जर फंक्शनसाठी जायचं असेल, बाहेर कुठे अचानक जायचं असेल आणि आपल्याला पार्लरला जायला वेळ नसेल, तर आपण असं काय चेहऱ्यावरती केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरती पंधरा वीस मिनिटामध्ये अगदी घरच्या घरी म्हणजे असं काहीतरी ग्लो येईल आणि आपल्याला बाहेर जाताना कम्फर्टेबलही फील होईल. तर या ठिकाणी मी हे जे आवरलेलं आहे ते या ठिकाणी मी आता बाहेर जाणार आहे त्यासाठीच आवरलेलं आहे. तर त्याच्या अगोदर माझाही चेहऱ्यावरती थोडासा डलनेस होता, माझाही चेहरा थोडासा काळवंडलेला होता. तर मला आता बाहेर अचानक फंक्शनसाठी जायचं, त्यासाठी मला पण कुठे पार्लरमध्ये यासाठी वेळ नाही आहे जाण्यासाठी, तर मी काय करू शकते जेणेकरून माझ्या चेहऱ्यावरतीही छानसा ग्लो येईल. तर त्यासाठी हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज आहेत तेही तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही एक पंधरा मिनिटांची रेमेडी आहे, ती तुम्ही जरूर ट्राय करा आणि तुमच्या चेहऱ्यावरती नक्की ग्लो. या ठिकाणी तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती ग्लो पाहू शकता. फायनली मी माझा मेकअप केलेला आहे. मेकअपही मी पाच मिनिटामध्ये केलेला आहे. जर तुम्हाला मेकअप आणि माझी जी हेअरस्टाईल आहे ती मी कशी केली आहे तर याचाही तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर जरूर शेअर करेल तुमच्यासोबत आणि कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी काहीच नाही, घरच्या म्हणजे आपल्याला इझिली अवेलेबल होतं ते दोन आपण गोष्टी वापरून चेहऱ्यावरती छानसा ग्लो आणलेला आहे. आपण चेहरा या ठिकाणी पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. स्क्रब, एव्हर यूजचं स्क्रब आहे ते मी यूज करणार आहे. या ठिकाणी फिफ्टीन रुपीजला भेटतं आपल्याला वॉलनटचं एव्हर यूजचं. या अगदी थोडंसं मी माझ्या हातावरती घेतलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एवढा इनफ होतो स्क्रब. आणि हा आहे ना, हा हा आपण अदर साईडला ठेवायचा आहे, तो यूज नाही करायचा, तो नेक्स्ट टाईम आपण यूज करू शकतो. आपण हा जो वॉलनटचा स्क्रब आहे हा टू टाइम्स यूज करू शकतो. या ठिकाणी मी फक्त थोडासा माझ्या हँडवरती घेतलेला आहे, हाच आपण आता लावायचा आहे. आणि आपण चेहऱ्याला एकदम हलक्या अशा हाताने जेंटल अशी मसाज करून घ्यायची आहे. चेहऱ्याला जर तुम्ही मसाज करत असाल तर तुम्ही चेहरा अपवर्ड डिरेक्शनने मसाज करायचा, आईजला मसाज करायची, नोजला मसाज करायची. तुमची स्किन जर खूप जास्त सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही स्क्रब नाही करायचा, तुम्ही direct peel off mask use करायचा आहे. आणि ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह नसते त्यांनी स्क्रब यूज करू शकता. मध्ये मध्ये थोडंसं पाणी पण घ्यायचं आहे चेहऱ्यावरती, म्हणजे एकदम जेंटल मसाज होते. चेहऱ्यावरती मध्ये मध्ये थोडंसं पाण्याचा हात घेतला की चेहऱ्यावरती मसाज व्यवस्थित होते. एकदम प्रॉपर अशी मसाज करायची सगळीकडे, पाच मिनटं मसाज करायची, हलक्या हाताने मसाज करायची ऑल स्किनसाठी. या ठिकाणी दिसते तुम्हाला सगळीकडे प्रॉपर स्क्रब लागलेला आहे आणि मी मसाज पण करत आहे.
आता या ठिकाणी पाच मिनटं मसाज करून झालेली आहे की आपण चेहरा पाण्याने वॉश करून घेणार आहोत. आता चेहऱ्याला आपण छान स्क्रब करून झाले, चेहरा पाण्याने मी वॉश पण केलेला आहे. आता या ठिकाणी आपण डायरेक्ट पील ऑफ मास्कचा यूज करणार आहोत. तर या ठिकाणी माझ्याकडे गोल्डन ग्लोचं एव्हर यूजचंच पील ऑफचा मास्क आहे. हा पण तुम्हाला इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होतो. आता हा चेहऱ्याला सगळीकडे लावून घ्यायचा आहे आणि पील ऑफ मास्कनी पण आपल्याला खूप जास्त बेनिफिट होतो. आपल्या चेहऱ्यावरती गोल्डन शाईन येते आणि चेहऱ्यावरती छोटे बारीक केस असतात ते पण निघून जातात, थोडेसे व्हाईट हेड ब्लॅक हेड असतात ते पण रिमूव्ह होतात. आता हा कसा लावायचा ते तुम्ही पहा. पील ऑफ मास्क लावून घेतलेला आहे आणि आपण दहा मिनटं वेट करायचा आहे आणि तो काढून घ्यायचा आहे. दहा मिनटं. या ठिकाणी मी चेहरा पाण्याने वॉश करून घेतलेला आहे. तुम्हाला जर कुठे फंक्शनसाठी जायचं असेल आणि तर थोडं दहा मिनटं वीस मिनटं वेळ देऊन तुम्ही अगदी घरच्या घरी तुम्ही चेहऱ्यावरती एक छानसा ग्लो आणू शकता. तर तुम्ही या ठिकाणी माझ्या चेहऱ्यावरती ग्लो पहा. मी चेहरा वॉश केलेला आहे. तर असा चेहऱ्यावरती ग्लो तुम्ही अगदी फक्त आणि फक्त तीस रुपयामध्ये, म्हणजे पंधरा रुपयाचा स्क्रब आणि पंधरा रुपयाचं तुम्ही गोल्डन ग्लोचा एव्हर यूजचा पील ऑफ मास्क यूज करून मिळवू शकता.